हरयाणा आणि जम्मू काश्मीरच्या विधानसभा निवडणुकीचे एक्झिट पोल्स जाहीर झालेत. तसंच पेसा कायद्यांतर्गत मानधन तत्वावर तात्पुरती भरती येणार आहे. आरे ते बीकेसी भुयारी मेट्रो रेल्वेला झाली सुरुवात. तर पश्चिम बंगालमध्ये दुर्गा पूजेनिमित्त कैद्यांना बिर्याणीसह बंगाली पाककृती खायला मिळणार आहे. तर हजारो ज्यू नागरिकांनी युक्रेनला भेट दिली आहे. तसंच मुंबईच्या संघाने सत्तावीस वर्षांनंतर इराणी चषक जिंकला. त्याचबरोबर स्मिता तळवलकरांसोबत स्नेहल तरडेंचं खास नातं आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज सहा ऑक्टोबर, वार रविवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे हरयाणा आणि जम्मू काश्मीरच्या विधानसभा निवडणुकीच्या एक्झिट पोल्सची. हरयाणा आणि जम्मू काश्मीरच्या विधानसभा निवडणुकीचं मतदान पूर्ण झालंय. हरियाणात एकाच टप्प्यात तर जम्मू काश्मीरमध्ये तीन टप्प्यात ही निवडणूक पार पडली. शनिवारी संध्याकाळी सहा वाजता मतदान पार पडल्यानंतर एक्झिट पोल्स अर्थात मतदानोत्तर चाचण्यांचे अंदाजही समोर आले. या एक्झिट पोल्सचे अंदाज हे या दोन्ही राज्यात धक्कादायक निकाल लागतील असं सांगतायत. ध्रुव रिसर्चच्या सर्वेक्षणानुसार हरियाणात बहुमताने काँग्रेसचे सरकार स्थापन होऊ शकतं असा अंदाज वर्तवलाय. इथे नव्वद पैकी सुमारे सत्तावन्न जागा काँग्रेसला मिळू शकतात. तर रिपब्लिकच्या एक्झिट पोलनुसार नव्वद जागांपैकी भाजप जवळपास बासष्ट जागांवर आघाडीवर आहे. तर काँग्रेसला अठरा ते चोवीस जागा आणि जे जे पीला तीन जागा आणि इतरांना दोन ते पाच जागा मिळू शकतात. तर रिपब्लिक इंडिया आणि मॅट्रिक्सच्या पोलनुसार भाजपला अठरा ते चोवीस जागा, काँग्रेसला पंचावन्न ते बासष्ट जागा, जे जे पी आघाडीला शून्य ते तीन जागा, I N L D आघाडीला तीन ते सहा आणि इतरांना दोन ते पाच जागा मिळण्याची शक्यता वर्तवली आहे. तर दुसरीकडे जम्मू आणि काश्मीरमध्ये रिपब्लिक मॅट्रिक्सच्या एक्झिट पोलनुसार काँग्रेस नॅशनल कॉन्फरन्स आघाडीला अठ्ठावीस ते तीस जागा मिळतील, तर भाजपला अठ्ठावीस ते तीस जागा मिळताना दिसतायत. पीडीपीला पाच ते सात जागा मिळतील, तर इतरांना आठ ते सोळा जागा मिळतील असा अंदाज आहे. तर पीपल्स पोल्सच्या सर्वेक्षणानुसार जम्मू काश्मीरमध्ये भाजपला तेवीस ते सत्तावीस जागा मिळताना दिसतायत, तर काँग्रेस नॅशनल कॉन्फरन्स आघाडीला सेहेचाळीस ते पन्नास जागा मिळण्याचा अंदाज आहे. त्याचबरोबर इतरांच्या खात्यात चार ते सहा जागा आणि पीडीपीच्या खात्यात सात ते अकरा जागा जाण्याची शक्यता आहे. तर इंडिया टुडे सी वोटरनुसार काँग्रेस नॅशनल कॉन्फरन्सला बहुमत मिळताना दिसतंय. या आघाडीला चाळीस ते अठ्ठेचाळीस जागा मिळतील, तर भाजपला सत्तावीस ते बत्तीस, पीडीपीला सहा ते बारा आणि इतरांना सहा ते अकरा जागा मिळण्याची शक्यता आहे.
दैनिक भास्करच्या पोलनुसार काश्मीरमध्ये भाजपला वीस ते पंचवीस जागा, काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्सला पस्तीस ते चाळीस जागा, पीडीपीला चार ते सात आणि इतरांना बारा ते सोळा जागा मिळू शकतात. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे, सरकारी नोकर भरती मानधन तत्वावर होणार आहे. अनुसूचित क्षेत्रातील अर्थात पेसा कायद्यांतर्गत गेल्या वर्षभरापासून सुप्रीम कोर्टाने दिलेल्या स्थगितीमुळे बंद असलेली नोकर भरती राज्य सरकारने मानधन तत्वावर तात्पुरत्या स्वरूपात करण्याचा मध्यम मार्ग स्वीकारलाय. पेसा अंतर्गत अंतिम टप्प्यातील भरतीसाठी पात्र ठरलेल्या सहा हजार नऊशे एकतीस पात्र तरुणांना मानधनावर भरती करून घेतलं जाणार आहे. ही भरती सुप्रीम कोर्टाच्या अंतिम निर्णयाच्या अधीन असेल. पेसा भरतीसाठी शुक्रवारी आदिवासी आमदारांनी मंत्रालयात आक्रमक पद्धतीने आंदोलन करत मंत्रालयाच्या संरक्षण जाळीवर उड्या मारत सरकारचं लक्ष वेधून घेतलं होतं. त्याचवेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही यावर तातडीने उपाययोजना करण्याचं आश्वासन दिलं होतं. शनिवारी मंत्रालयाला साप्ताहिक सुट्टी असतानाही सामान्य प्रशासन विभागाने पेसा अंतर्गत मानधन तत्वावर भरती करण्याचे आदेश काढले. गेल्या वर्षापासून अनुसूचित क्षेत्रातील आदिवासी तरुणांची भरती बंद असल्याने आदिवासी भागातील सरकारच्या विविध आस्थापनांमध्ये कर्मचाऱ्यांची संख्या कमी होती. विभागाने सतरा संवर्गांमध्ये भरती करण्याची परवानगी दिल्याने तलाठी, ग्रामसेवक, अंगणवाडी पर्यवेक्षिका, कृषी सहाय्यक, शिक्षक, आरोग्यसेवक, बहुउद्देशीय आरोग्यसेवक या पदावर भरती केली जाणार आहे. वर्षभरापूर्वीच पेसा अंतर्गत भरतीच्या आरक्षणावर आक्षेप घेणारी याचिका सुप्रीम कोर्टात दाखल करण्यात आली होती. त्यामुळे अंतिम टप्प्यात असताना ही नोकर भरती थांबवावी लागली होती. ही भरती थांबल्याने आदिवासी तरुणांमध्ये मोठा रोष निर्माण झाला होता. त्यावर आता मानधनाचा मार्ग काढण्यात आलाय. सरकारी कायमस्वरूपी नोकर भरती झाल्यावर पहिलं वेतन जितकं मिळणार होतं तितकंच मानधन या कर्मचाऱ्यांना दिलं जाणार आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे आरे ते बीकेसी ॲक्वा लाईन मेट्रोच्या उद्घाटनाची. मुंबईतील भुयारी मेट्रोने प्रवास करण्याची अनेक वर्षांपासूनची प्रवाशांची प्रतीक्षा आता संपली आहे. आरे ते बीकेसी दरम्यान मेट्रो थ्री कॉरिडॉरची सेवा शनिवारपासून सुरू झाली. त्याचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं. मुंबई मेट्रो थ्री ही तेहतीस पॉईंट पाच किलोमीटर लांबीची भूमिगत मेट्रो आहे. कुलाबा, वांद्रे, सिप्झ असा हा मार्ग आहे. आरे जेव्हीएलआर वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्सला जोडणाऱ्या पहिल्या टप्प्याचं सध्या उद्घाटन झालंय. बारा पॉईंट चव्वेचाळीस किलोमीटर लांबीच्या या कॉरिडॉरमध्ये दहा स्थानकं आहेत. सुरुवातीला आठ डब्बे असलेल्या नऊ गाड्या या मार्गावर सेवेत असतील आणि एकूण शहाण्णव रोजच्या फेऱ्या चालवल्या जातील. एक मेट्रो ट्रेन दोन हजार पाचशे प्रवाशांना घेऊन जाऊ शकते, तर प्रत्येक सात मिनिटांनी एक मेट्रो या मार्गावर सुटणार आहे.
मेट्रो थ्रीच्या आरे ते बीकेसी टप्प्यातील दहा स्थानकांमध्ये Aarey, M I D C, SEEPZ, Marol Naka, C S M I A T one, Sahar road, C S M I A T two, Vidyanagari, Dharavi आणि बीकेसी यांचा समावेश आहे. यामध्ये दहापैकी नऊ भूमिगत स्थानकं आहेत. जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोड जवळ असलेलं आरे स्टेशन हे या पट्ट्यातील एकमेव ग्रेड लेव्हल स्टेशन आहे. सकाळी साडेसहा ते रात्री साडेदहा पर्यंत ही मेट्रो धावणार आहे. तर वीकेंडला पहिली ट्रेन सकाळी साडेआठ वाजता निघेल आणि बंद होण्याची वेळ सोयीनुसार असेल. भाडं दहा ते पन्नास रुपयांपर्यंत असेल आणि प्रवाशांना ॲपद्वारे तसंच प्रत्यक्ष काउंटरवरून तिकीट खरेदी करता येणार आहे. पुढील महिन्यापर्यंत प्रवाशांना नॅशनल कॉमन मोबिलिटी कार्ड खरेदी करता येईल, जे सध्याच्या सर्व मुंबई मेट्रो मार्गांवर वापरलं जाऊ शकतंय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे पश्चिम बंगालमधील कैद्यांना बिर्याणीचं जेवण देण्यात येणार आहे. पश्चिम बंगालमधील तुरुंगात असलेल्या कैद्यांच्या जेवणाच्या आगामी दुर्गापूजेनिमित्त मेन्यूमध्ये बदल करण्यात आलाय. आपण उत्सव काळात वंचित राहिलो अशी भावना त्यांच्यामध्ये निर्माण होऊ नये यासाठी हा बदल करण्यात आल्याचं तुरुंगाधिकाऱ्यांनी सांगितलंय. या बदललेल्या मेन्यूनुसार कैद्यांना बसंती पुलाव ही मटण बिर्याणी आणि माशांच्या विविध पदार्थांसह अन्य विविध बंगाली पाककृती देण्याचं नियोजन करण्यात आलंय. प्रत्येकाच्या धार्मिक श्रद्धेचा यावेळी आदर करून भोजन दिलं जाणार आहे. त्यामुळे प्रत्येकाला मांसाहार दिला जाणार नसून व्हेज खाणाऱ्यांना शाकाहारी पर्यायही खुला असेल. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे युक्रेनमध्ये एका उत्सवानिमित्त हजारो ज्यू धर्मीय लोक दाखल झालेत. युक्रेनमधील उमान शहरात सध्या प्रार्थना आणि पारंपरिक वाद्यांचे आवाज ऐकू येत आहेत. रोश हशाना या नववर्षाच्या सणासाठी हजारो ज्यू धर्मीय या शहरात जमलेत. युक्रेन आणि रशियामध्ये युद्ध सुरू असतानाही ज्यू भाविक उमानला भेट देऊन सण साजरा करतायत. ज्यू धर्मातील हसिदिक चळवळीचे संस्थापक रब्बी नचमन यांच्या स्मारकावर प्रार्थना करण्यासाठी सुमारे पस्तीस हजार ज्यू नागरिक उमानला पोचलेत. युक्रेनमधील सुरक्षेच्या कारणास्तव युक्रेनला भेट न देण्याचं आवाहन येथील ज्यू समुदायातील प्रमुख व्यक्ती रब्बी मोशे रिवेन अझमान यांनी केलं होतं. परंतु संभाव्य धोक्याकडे दुर्लक्ष करून हजारो ज्यू उमानमध्ये दाखल झालेत. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातील घडामोडींची. मुंबईच्या संघाने आज इतिहास रचलाय. तब्बल सत्तावीस वर्षांनंतर या संघाने इराणी कपवर आपलं नाव कोरलं. शेष भारताविरुद्धचा हा सामना पाचव्या दिवशी ड्रॉ जाहीर करण्यात आला आणि पहिल्या डावातील आघाडीमुळे मुंबई संघ विजयी घोषित करण्यात आला. मुंबईने प्रथम फलंदाजी करत पहिल्या डावात तब्बल पाचशे सदतीस धावा उभारल्या होत्या. या डावात सरफराज खानने द्विशतक झळकावलं होतं, तर प्रत्युत्तरात शेष भारताने कडवी झुंज देत चारशे सोळा धावसंख्येचा टप्पा गाठला होता. या डावात शेष भारताकडून अभिमन्यू ईश्वरनने धमाकेदार कामगिरी केली.
पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. फुलवंती सिनेमाद्वारे दिग्दर्शनात पदार्पण करणाऱ्या स्नेहल तरडे यांनी आपल्या स्ट्रगलच्या काळातील एक किस्सा नुकताच शेअर केला. इंडस्ट्रीमध्ये सुरुवातीच्या काळात मी मालिका, सिनेमांच्या खूप ऑडिशन्स दिल्या. प्रत्येक ठिकाणी मला नकार मिळाला. पूर्वी माझं घर पुणे स्टेशन जवळ होतं, त्यामुळे सकाळी पुणे स्टेशनवरून ट्रेन पकडायची, मुंबईत यायचं, ऑडिशन्स द्यायच्या आणि रात्री घरी परत यायचं, असं मी बराच काळ केलं. खूप ऑडिशन्स दिल्यानंतर मला दूरदर्शन सह्याद्री वाहिनीवर अभिमान ही मालिका मिळाली. स्मिता तळवलकर यांनी या मालिकेची निर्मिती केली होती. त्यातील इच्छा ही भूमिका मी साकारली. ती मालिका सह्याद्रीवर खूप लोकप्रिय झाली. डॉक्टर असलेल्या मुलीची भूमिका मी साकारली होती. पण जेव्हा मी मालिकेला होकार दिला तेव्हा मी मुंबईत कसं राहणार हे मला माहिती नव्हतं. मला मुंबईत घर मिळालं नव्हतं. इकडे प्रवास कसा करायचा याविषयी मला काहीच माहीत नव्हतं. प्रवीणला मुंबईत प्रवास कसा करायचा याविषयी थोडीफार माहिती होती, त्यामुळे त्याने मला मढपर्यंत कसा प्रवास करायचा हे समजावलं. पण सगळ्यात जास्त मदत केली स्मिता तळवलकर यांनी. माझी राहण्याची सोय नसल्यामुळे त्यांनी मला हक्काने सांगितलं होतं की जोपर्यंत तुला मुंबईत घर मिळत नाही तोपर्यंत तू माझ्याकडे राहा. तेव्हा मी त्यांच्याकडे राहायचे, त्यांच्या खोलीत झोपायचे, असा किस्सा स्नेहल तरडेंनी सांगितला. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Amit Ujagare.